मृत्यूच्या क्षणाचा माझ्या जीवनातील एक जीवघेणा अनुभव मला आठवतो. आता नुकतेच अहमदाबादमध्ये अहमदाबाद इंग्लंड विमान अपघात झाला आणि त्या अपघाताने माझ्या जीवनातील जीवनात झालेल्या काही जीवघेण्या अनुभवाची मला आठवण झाली. Air India flight A I one seven one Boeing Dreamliner Ahmedabad London ह्या विमानाने टेकऑफ घेतल्यानंतर काही मिनिटामध्ये विमान अपघात झाला, विमान कोसळलं आणि आगीच्या ज्वालामध्ये दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा मृत्यू झाला. खूप दुःखद ही घटना आहे. हृदयकारक हृदयकारक म्हणजे शब्दात शब्द बयान करता येत नाही अशी ती घटना आहे. अशीच विमान अपघात घटना माझ्या बालपणी मी बघितली आहे. नागपुरातील फ्लाईंग क्लब तिथे विमान होतं, शिकाऊ विमान होतं आणि ती पन्नास साठ वर्षाआधीची घटना आहे. तेव्हा आम्ही लहान मुलं होतो, बाल शिक आणि आम्ही गच्चीवर खेळत होतो. तेव्हा ते शिकाऊ विमान कळंगाखात खाली पडलं. आम्ही ते बघितलं प्रत्यक्षात. ते ते आमच्या ते लहान होतं त्यावेळेस. ती घटना अचानक मला आठवली. पुढे त्या नाईन नागपूर फ्लाईंग क्लबमध्ये माझ्या कंपनीला सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणून, एम्प्लॉई सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणून कामही मिळालं. मला फ्लाईंग क्लब जवळून बघता आलं. उद्देश अच्छा, हे जे बघतो आहे जीवनातले जे अनुभव आहे ते खूप काही माणसाला शिकवून देतात, परंतु आपण ते आपण काय शिकतो हे महत्त्वाचं आहे. ती चूक आपण दुरुस्त करतो का हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. काही चुका मानवी मानवी दोष असतात, काही चुकामध्ये मानवी दोष असतात, काही तांत्रिक दोष असतात. अपघात ही परंपरा झालेली आहे, मृत्यू तांडव ही परंपरा झालेली आहे, ती सुरूच राहणार आहे. ही मानसिकता आहे, मानवाची मानसिकता आहे. आणि आम्ही त्यामुळे काही शिकवून घेत शिकून जे शिकायला पाहिजे मी शिकून घेत नाही, हे आमच्यासाठी दुःखद गोष्ट आहे. आजची जी गोट घटना मला आठवते, बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विज्ञान विद्यापीठ, महू, मध्य प्रदेश येथे दरवर्षी राष्ट्रीय सेमिनारमध्ये मला निमंत्रण असायचं. मी त्यात भाग घ्यायचा, माझे प्रेझेंटेशन द्यायचं आणि त्याकरता मला कधी विमानाने इन इंदूर मार्गे मला महूला जायला मी गेलेलो आहे. महू इंदूरला इंदूरपर्यंत महूला विमानाने गेलो, त्या तर कधी कधी मी ट्रेननी गेलो.
आणि महूपासून इंदूरपासून मला जे विभाग आहे डॉक्टर आंबेडकर सोशल सायन्स यांच्या कारणी मग मला त्या महूला घेऊन घेण्यात आलं. कधी बरेचदा मी माझ्या कारनी गेलो, माझ्या परिवाराला घेऊन गेलो आणि विद्यापीठाच्या गेस्ट हाऊसमध्ये माझा मुक्काम राहिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विज्ञान विद्यापीठ याचे जे गेस्ट हाऊस आहे त्यामध्ये माझा मुक्काम राहिलेला आहे. मला तेथील म्हणजे त्या विद्यापीठाशी माझी जवळचं नातं आहे. बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विज्ञान विद्यापीठ यांच्या दोन हजार चौदामध्ये स सुवर्ण महोत्सव झालेला आहे आणि तत्कालीन कुलगुरू डॉक्टर आर एस कुरील आणि विभागाध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर सी डी नाईक हे नागपूरला आलेत आणि त्यांना सुवर्ण महोत्सव असल्यामुळे बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्धाची मूर्ती त्यांना घ्यायची होती. तिथे त्यांना अनावरण करायचं होतं. ती माझ्याकडे आली आणि आम्ही कुरील साहेब, सी डी नाईक साहेब आणि मी आम्ही दीक्षाभूमीला तेव्हा बुद्ध मेळावा होता, तेव्हा आम्ही माझ्या कारनी दीक्षाभूमीला गेलो. कार खरेदी, बुद्ध मूर्ती खरेदी केली, बाबासाहेबांनी या मूर्ती उभी विकत घेतली आम्ही आणि त्या त्या दोन्ही मूर्ती माझ्याकडे नागपूरला माझ्याकडे आणून घेतल्या, माझ्या घरी ठेवण्यात आल्या. आणि कुरील साहेब म्हणाले की उद्या तू मला इथून ही मूर्ती निघायची आहे आणि महूला पोचायच्या कारने म्हणजे कोणते फोर व्हीलर घ्यायची, फोर व्हीलरनी मला महूला ती मूर्ती आणायची, ही जबाबदारी माझ्याकडे दिली. आणि तेव्हा मी म्हणालो, कारण माझ्या कारचा प्रवास बरेच झालेला आहे, बरेचदा झाला झालेला आहे महूला, तर त्यामुळे मला कारचा अनुभव होता. तेव्हा मी कर कुरील साहेबांना म्हटलं की कारने जर आलो तर तुमचा जो सकाळचा दहाचा प्रोग्राम आहे तो अनावरण प्रोग्राम होणं कठीण आहे, कारण ते बारा वाजता आम्ही पोहोचू शकतो, कारने फोर व्हीलरनी बारा वाजताही पोहोचू शकतो. तेव्हा मी ट्रेननेच येईल. तर आणि साहेबा कुरील साहेबांना मी आणि नाईक साहेबांना मी विमानतळावर सोडलं आणि माझ्या कारनी मी माझ्या कामाला लागलो. चार तिकीट बुक केल्या मी ट्रेनच्या, पण वेटिंग मिळाल्या. तिथेच त्या डी आर एम ऑफिसमध्ये माझ्या जो पी ए पब्लिक खाजगी सचिव होता, पर्सनल असिस्टंट, हा माझा मित्र होता, आपले पृथ्वीराज डोंगरे आणि हरीश पाटील. त्यांना मी म्हटलं की बाई मला उद्या महूला निघायचं आहे इंदूर मार्गे आणि माझ्यासाठी व्ही आय पी अलॉटमेंट माझ्यासाठी करून टाका. परंतु त्यां त्यांच्या लक्षात आलं त्या ट्रेनमध्ये व्ही आय पी कोटाच नाही आहे. मला प्रश्न पडला. मग त्यांनी मुंबईला टेला टेलिग्राम त्यांच्या रेल्वेच्या डिपार्टमेंट त्यांनी त्यांनी टे टेलिग्राम केला आणि चार आमच्या ज्या चार सीटा आहेत यांचं व्ही आय पीमार्फत व्ही आय पी कोट्यामध्ये त्यांनी व्यवस्था केली. तेव्हा माझ्यासोबत श्रीपाद शिंदे, शंकरराव ढेंगरे, अजित बागडे ही मंडळी होती. आम्ही स्टेशनवर गेलो. बाबासाहेब मूर्ती, बुद्धाची मूर्ती घेऊन आम्ही स्टेशनला गेलो आणि रेल्वेचे अधिकारी म्हणजे माझे जे मित्र होते आणि काही स्टाफ हे तेव्हा स्टेशनवर आलेत आणि मला त्यांनी मला रिसीव्ह केलं आणि आम्ही महूला निघालो. इंदूरला पोहोचल्यानंतर आमच्या स्वागतासाठी जो स्टाफ होता, डॉक्टर आंबेडकर सामाजिक विद्यमान स्टाफ होता आणि त्यांनी बसे आणलेली होती आमच्यासाठी. आम्ही मूर्ती त्या बसमध्ये ठेवली आणि आम्ही महूला निघालो. दुसऱ्या दिवशी त्या दिवशी आम्ही सहाला सकाळी सहाला पोहोचलो आणि महूला पोहोचलो. त्यानंतर त्यांनी दहा साडेदहाला अनावरण कार्यक्रम झाला. त्यावेळेस तत्कालीन मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज चौहान, प्लॅनिंग कमिशनचे प्लॅनिंग कमिशन योजना आयोगाचे सदस्य डॉक्टर नरेंद्र जाधव आणि आम्ही मंडळी तेव्हा त्या कार्यक्रमाला होतो. तर ही आठवण म्हणजे बाबा सांगायला सांगायचं की ही आठवण अचानक आठवण गेली की बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विद्यापीठामध्ये जो बुद्धाची मूर्ती आहे लावलेली आहे आपले किंवा बाबासाहेबांची मूर्ती आहे त्याचा इतिहास असा आहे. मो सुवर्ण महोत्सव व्हायच्या एक वर्ष आधी मला राष्ट्रीय सेमिनार सेमिनारचं निमंत्रण होतं. तेव्हा मी ठरवलं की कारने आपण मुंबईला जायचं. माझ्या मित्रमंडळीमध्ये सांगितलं आपण कारने जाऊ, पण माझा ड्रायव्हर सुट्टीवर होता आणि ड्रायव्हर नसल्या नसल्यामुळे आमच्यासमोर समस्या आली. आणि मी जस्ट मी ड्रायव्हिंग शिकलेलो होतो, जस्ट मी शिकलेला होतो ड्रायव्हिंग. तर म्हटलं ठीक आहे आपण जाऊया. घरच्या लोक घरून पण ड्रायव्हर नाही तर तुम्ही कार जाऊ कार कार जा कारने जाऊ नका ही सूचना होती. मी सांगितलं नाही, मित्रमंडळी आहेत ते ड्रायव्हिंग करतील आणि आम्ही निघालो. परंतु ती मित्रमंडळी होती त्यांना ड्रायव्हिंग येतच नव्हती, त्याच्यामुळे मला जबाबदारी ड्रायव्हरची जबाबदारी मला सांभाळावी लागली. आम्ही सुखरूपपणे महूला पोहोचलो. सेमिनार सफल झाला. सेमिनार झाल्यानंतर परतीच्या प्रवासामध्ये मित्रमंडळी म्हणाले की आपण चिखलदऱ्याला जाऊया. तर आम्ही म्हणले की ठीक आहे. तर आम्ही चिखलदऱ्याकडे निघालो, पण तो सिंगल रोड होता. इकडून येणारा जो चिखलदरा जाणारा रोड तो सिंगल होता.
तर आम्ही त्या रोडने निघालो. तर बिलकुल पहाडावर, चिखलदरा पहाडावर बघतो तर आमची माझी कार बंद पडली आणि मागे खाई आणि समोर एक आपलं निघायचं होतं आणि मागे खाली खाई होती. आणि मग चढावावर मी गाडी चालू केली तर गाडी मागे यायला लागली, रिव्हर्स व्हायला लागली. आता थोडं क्षणामध्ये जर गाडी पुढे गेली नसती तर आम्ही खाईमध्ये पडलो असतो. म्हणजे क्षणाचा जो विलंब होता आणि आम्ही त्यातून त्या मृत्यू मृत्यूच्या खाईतून वाचलो, चिखलदरा पोचलो, एक दिवस मुक्काम केला आणि मग मात्र परतवाडा मार्गाने आम्ही नागपूरला पोहोचलो. ही एक जी म्हणजे जीवनातली ती अनु जी घटना आहे ती विसरले विसरणं शक्य नाही आहे. आणि मी न नव नवशिका ड्रायव्हर होतो मी आणि इकडे खाई होती, इकडे त्याला म्हणजे माणसाला ते जीवनातले ते अनुभव माणसाला खूप अजून आठवण जातात, आठवतात कधी कधी. असाच एक त्या माझ्या जीवनामध्ये बऱ्याच घटना झालेल्या आहेत, पण एक घटना अजून एक आठवते. बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग तयार झाला आणि आम्ही त्या रोडनी बरेचदा गेलेलो आहे. कारने रात्रीचा प्रवास आमचा बरेचदा झालेला आहे. मुंबई, पुणे, नाशिक आमचा हा जो प्रवास आहे आमचा बरेचदा त्या समृद्धी मार्गाने झालेला आहे. असाच एकदा आम्ही त्या समृद्धी मार्गाने जात असताना मी होतो, इंजिनियर विजय बागडे होते, उमाजी भि बिसेन होते. आम्ही कारने जात असताना कारमध्ये थोडासा आवाज यायला लागला. तर ड्रायव्हरनी एका साईडला कार थांबवली. सुनसान होती, रात्र होती, जवळपास एक एक दीड वाजला असेल, रात्र होती. आणि आम्ही गाडी जर थांबवली आणि ड्रायव्हर बाहेर निघाला तर दोन लोक, दोन अनोळखी लोक आमच्या स गाडीजवळ आले. आणि थोडा आम्हाला संदेह झाला, ड्रायव्हरनी गाडी बसले आणि आम्ही निघालो. कारण ती गुंडांची टोळी होती. म्हणजे आम म्हणजे सुनसान म्हणजे ती जी होती ती लुटमार लुटमार टोळी होती. जर आम्ही थोडंसं एक थोडासा वेळ केला असता तर आमच्या इथे आमचं सांगितलं आमचं काय झालं असतं सांगता येत नव्हतं. म्हणजे ती एक आठवण माणसाला एक खूप काही आठवण देऊन जाते. म्हणजे मान जीवनामध्ये ह्या घटना घडतात, आपल्याला ह्या घटना नवीन काही शिकायला देत असतात. तेव्हा जीवनामध्ये आपल्याला ह्या ज्या दुर्घटना घडतात यापासून आपल्याला काय शिकायला हवं एवढंच बोलतो, थांबतो, रजा घेतो. नमोदय, जय भीम, जय भीम, जय भीम.